भडगावला शेतरस्ता मिशन संपन्न. भडगाव तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांना शेतात जायला रस्ता नाही होता. तो रस्ता लगतच्या शेतकऱ्यांनी अडवला, त्यामुळे शेतीची मशागत करता आली नाही. ही भयंकर परिस्थिती पाहून महाराष्ट्र जागृत जनमंचने भडगाव तहसीलदार श्रीमती शीतल सोलाट यांच्यासमोर शेतकऱ्यांना बोलवून आमनेसामने चर्चा केली. भडगाव तालुक्यातील पंधरा शेतकऱ्यांनी तहसीलदार समोर कागदपत्रे दाखल करून शेतरस्ताबाबत आमनेसामने चर्चा केली. आवश्यक कागदपत्रे जोडून शेतरस्ताबाबत कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. प्रलंबित प्रकरणाची सुनावणी आणि स्थळपाहणी लवकर करण्याचे नियोजन केले. अर्ज नमुना वापरून अपील केले पाहिजे. आवश्यक कागदपत्रे बाबत सूचना दिली. शेतकरी आणि तहसीलदार आमनेसामने आल्यामुळे कळले तरी यातील त्रुटी कशा दूर करता येतील, त्या त्रुटी ताबडतोब दूर करून लवकरच नियमांनुसार आदेश काढण्यात येतील. काही शेतकऱ्यांनी रस्ता लगतचा हिस्सा दुसऱ्याला विकून स्वतःचा रस्ता स्वतःच बंद केल्याचे लक्षात आले. आता रस्ता लगतचा शेतकरी रस्ता अडवून गळचेपी करीत असल्याचे उघडकीस आले आहे. यासाठी मात्र तहसीलदार आणि पोलीस यांची मदत आवश्यक आहेच. रस्ता देण्यासाठी तहसीलदार आणि प्रांताधिकारी यांनी आवश्यक ते प्रयत्न करावा. तुमची वहिवाट नाही, तुमच्याकडे वहिवाटीचा पुरावा नाही म्हणून स्थळपाहणी करून योग्य ते निर्णय घेण्याची मागणी करण्यात आली.
त्या पैशाचं जे नियोजन करताना इकडे बाकी इकडे बाकी तिकडे त्याचं सुद्धा माहिती लोकांना दिली पाहिजे. आणि म्हणून तुमचा अधिकार आहे आमदारकडे. ओ अनिल दादा, तुम्ही काल जी बैठक घेतली ना त्याचा आम्हाला माहिती द्या की तुम्ही कोणता निधी कोणत्या कोणत्या रस्त्यासाठी वापरलेला आहे. असं ही देत नाही राव, आम्ही तिथं जातो ना, आम्हाला भांडणं करावे लागतात. का बरं देत नाही? यांना चोऱ्या करायच्या असतात. आणि म्हणून या राजकीय लोकांकडे हीच अपेक्षा ठेवू शकता तुम्ही, वो जो पैसा तिथून वरून आला तो आम्हाला माहीत पडला पाहिजे. तू आमचे सहा रस्ते कारवाई घेतले, सात घ्या, पुढच्या वेळेला आठ घ्या, पुढच्या वेळेला दहा घ्या, म्हणजे काय होईल, आमच्या गावची हे पूर्ण होईल असं मला म्हणायचं आहे. त्याप्रमाणे आमचं आमदारांकडे खासदारांकडे आणखी एक अपील आहे की जेव्हा हे बिचारे शेतरस्त्यासाठी लढतात ना, यांना कायद्याची माहिती नसते, भलतेच किचकट कायदे असतात वाकडे तिकडे, की वकिलाला बी जमत नाही ऐन वेळेला. आणि वकील काय करतात, एक इकडून एक उडून खेचतात आणि होतो, एक म्हणे बलात्कार झाला नाही, एक म्हणे झाला नाही, एक म्हणे झाला नाही, एक म्हणे झाला नाही, असं चालतं त्यांचं. पण यासाठी जर आमदारांनी मध्यस्थी केली की साहेब या माणसाच्या शेताला रस्ता नाही देणं गरजेचं आहे, तुम्ही आपल्या सरकारने अधिकृत केलेलं आहे, आपण यांना रस्ता द्यावा, असे आमदारांनी बैठकी घेतल्या पाहिजेत. ते आपल्याकडे होत नाही, ते आमदार फक्त काय करतात, फिता कापत बसतात, फिता कापत बसतात आणि कुदळ मारत बसतात आणि फोटो काढून पेपरला देऊन टाकतात. ॲक्च्युली हे चुकीचं आहे. म्हणून माझी अपेक्षा अशी की आमदार खासदारकडनं काय करून घेतलं पाहिजे, मंत्र्याकडनं काय करून घेतलं पाहिजे, तहसीलदारकडनं काय करून घेतलं पाहिजे, कलेक्टरकडनं काय करून घेतलं पाहिजे, बीडीओकडनं काय करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा थोडाफार तरी तुम्ही अभ्यास करावा असं मला वाटतं. तुम्ही इतर गोष्टींचा नका करू, किमान शेतीच्या बाबतीत, फर्टिलायझर काय म्हणतात, रासायनिक खताच्या किमान ते पेस्टिसाईडच्या दवा त्याच्या बाबतीत थोडाफार तरी अभ्यास करावा असं मला वाटतं. आणि शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे, मी किती बी देवशाना असलो, मी किती पुरुष तुमचे दादा किती बी हुशार असले, ते आता काय पंधरा वीस वर्षामध्ये ते बी चालणार नाही. हे असं म्हणजे तुम्हाला स्वतः चालायचं आहे असं मला म्हणायचं आहे. आणि जर तुम्ही आता ते तसं सगळं शेतकरी सरकारवर अवलंबून राहिले, तुम्ही लंगडे.